नगरपालिका निवडणुकांची संभाव्य घोषणा लक्षात घेऊन खोपोली शहरात राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक लढविण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे दत्ताजीराव मसूरकर, डॉक्टर सुनील पाटील, अश्विनी पाटील यांनी इच्छुकता दर्शवली असताना आता माजी गटनेते मंगेश दळवी यांचे नाव चर्चेत आहे. त्यामुळे खोपोलीत राजकीय रंगत वाढली असून दळवी हे नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत निश्चित आघाडी घेतील अशी खमंग चर्चा सुरू आहे. खोपोली नगरपालिकेची निवडणूक तीन ते चार वर्षानंतर होणार आहे. यावर्षी नगराध्यक्षपदासाठी सर्वसाधारण आरक्षण पडल्याने शहरात आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकारण चांगलेच तापू लागले आहे. स्थानिक पातळीवर सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे आणि सर्वच इच्छुकांमध्ये उत्सुकता वाढली आहे. खोपोली नगरपालिका शिक्षण मंडळाचे सभापती, नगरपालिकेच्या निवडणुकीत निवडून आल्यावर गटनेता पद भूषवणारे मंगेश दळवी यांचे नाव नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादीकडून आघाडीवर आले आहे. प्रशासकीय अभ्यास, खोपोली शहराचा विकास करण्यासंबंधीची संकल्पना सदैव डोक्यात ठेवणारे मंगेश दळवी यांना राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून उमेदवारी मिळेल अशी चर्चा आहे. दरम्यान मंगेश दळवी यांचे नाव चर्चेत आल्यानंतर राष्ट्रवादी पक्ष तसेच खोपोलीकरांमध्ये सकारात्मक पाठिंबा मिळत असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.